इचलकरंजी शहराच्या मध्यवर्ती झेंडा चौक परिसरातील प्रसिद्ध कॅफे अड्डा इचलकरंजी इथे निर्भया पथकानं अचानक टाकलेल्या छाप्यात मोठा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. शहरात शाळा, कॉलेज परिसरात गेल्या काही वर्षात कॅफेची संख्या झपाट्यानं वाढली असून काही ठिकाणी बेकायदेशीर, अश्लील आणि संशयास्पद कृत्य सुरू असल्याच्या तक्रारी पोलिसांकडे आल्यात. मिळालेल्या माहितीनुसार आज सायंकाळी निर्भया पथकातील अधिकारी तोतया ग्राहक म्हणून कॅफे अड्डामध्ये शिरले. यावेळी कॅफेमध्ये जोडप्यांसाठी दोन स्पेशल रूम, वाढदिवस साजरा करण्यासाठी स्वतंत्र रूम, शेकडो रुपयात गोपनीय खोली भाड्यानं देण्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. छापा पडताच उपस्थित जोडप्यांची एकच धांदल उडाली. काही कॉलेज विद्यार्थी विद्यार्थिनींसह बाहेरून आलेले ग्राहकही इथं आढळले. या विशेष रूममध्ये आणि परिसराची झडती घेतल्यावर तिथं कंडोमची पाकिटं पोलिसांना आढळली. तपासात बाथरूममध्येच अश्लील कृत्यांसाठी अनुकूल वातावरण तयार केलेले, कॅफेची बाहेरील दारे बंद करून गोपनीय प्रवेशमार्ग ठेवलेला आणि सीसीटीव्ही कॅमेऱ्याची दिशा मुद्दाम बदललेली असल्याचं निष्पन्न झालंय. कॅफेमध्ये जोडप्यांसाठी विशेष रूम उपलब्ध करून देत गैरवर्तन करून बेकायदेशीर प्रकार सुरू असल्याचं स्पष्ट झाले. या प्रकरणी कॅफे अड्डाचे मालक आणि चालक यांच्यावर गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलाय.